तर कधी कधी असं होतं की घरात भाजीला काहीच नसतं आणि आपल्याला खूप चमचमीत, झणझणीत आणि रश्शेदार अशी भाजी खायची असते, तर हा बेस्ट ऑप्शन आहे जे की आपण बनवू शकतो. तर ही भाजी तुम्ही नक्की ट्राय करा. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला. मी Priya तुमचं मनापासून स्वागत करते कुक विथ Priya या यूट्यूब चॅनलवर. चला तर वेळ न दवडता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला कांदी आणि जे सुकं खोबरं आहे ते गॅसवर अशा प्रकारे भाजून घ्यायचं आहे. तर खोबरं आपल्याला दोन्ही साईडनं काळं होईपर्यंत भाजायचं आहे आणि कांद्यांना भाजायला थोडासा वेळ लागतो, सुकं खोबरं लवकर भाजलं जातं. तर आलट पल पलट करत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर हे अशा प्रकारे भाजून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. याचे तुकडे करून थंड होण्यासाठी ठेवूयात. मी इथं तुरीची डाळ भिजत घातली होती दोन ते तीन तास, तर ही छान भिजलेली आहे. हिला आपल्याला मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे पाणी निथळून. तर ही तुरीची डाळ मी स सर्व मिक्सरच्या भांड्यात टाकून यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि सात ते आठ पाकळ्या लसणाच्या टाकणार आहे आणि याचं बारीक वाटण बनवून घेणार आहे. तर अशा प्रकारचं एक वाटण बनतं आणि यामध्ये आता तीन चमचे पोहे खायचे बेसन घ्यायचं आहे आणि त्यामध्येच आपल्याला लाल तिखट ॲड करायचं आहे पाव चमचा, त्याचबरोबर हर हळद पावडर पाव चमचा आणि जिरं टाकायचं आहे, गरम मसाला टाकायचा आहे आणि थोडासा ओवा टाकायचा आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथं मसाल्यांचा वापर करू शकता. तर इथं मी लाल तिखट, हळद पावडर, जिरं, ओवा आणि थोडंसं मीठ टाकणार आहे चवीपुरतं. याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारचं एक सारण वाटण बनवून घ्यायचं आहे. आणि अशी पुरण गाळायची जी चाळणी असते किंवा कोणतीही चाळणी घ्या, त्याला तेल लावून घ्या आणि त्यावर हे आपल्याला वाटण पसरून घ्यायचं आहे. मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं गॅसमध्ये, गॅसवरती, आणि अशा प्रकारे हे वाटण मी या चाळणीवरती पसरून घेतलं आहे. एका पोळीसारखं तेल लावून घेतलेलं होतं चाळणीला आणि यावर आपल्याला टाकायची आहे थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर नसेल तर तुम्ही स्किपही करू शकता. आणि इथे हे पाणी उकळलं की यावर आपल्याला हे अशा प्रकारे चाळणी ठेवून यावर झाकण ठेवायचं आहे आणि दहा ते पंधरा मिनिटासाठी आपल्याला हे वाफ वाफवून घ्यायचं आहे. तर दहा पंधरा मिनिटानंतर हे वाफवून होईल तोपर्यंत आपण कांदा आणि जे सुकं खोबरं भाजून घेतलं होतं त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर, त्याचबरोबर सात ते आठ पाकळ्या लसणाच्या टाकून आपण याला बारीक वाटण बनवून घेऊयात अशा प्रकारे. तर हे वाटण बनवून घेतलं आहे मसाल्याचं मी. तर आता दहा पंधरा मिनिटानंतर आपली जी वडी होती तुरीच्या डाळीची तीही छानपैकी शिजलेली आहे, वाफवून झालेली आहे. अशा प्रकारे एका चमच्याच्या साहाय्याने किंवा सराट्याच्या साहाय्याने आपल्याला काढून घ्यायचं आहे हिला एखाद्या ताटामध्ये किंवा अशा अशा प्लेन जागेवरती. हे बघा तुम्ही, मी इथे सुरी आतमध्ये टाकून याला पाहिलं आहे तर हे छान प्लेन निघालेलं आहे, छानपैकी शिजलेलं आहे. त्याला अशा प्रकारे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. याच्या ज्या वड्या आहेत त्या पाडून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता खूप छान वड्या पडलेल्या आहेत. तर आता एका कढईमध्ये फोडणीसाठी तेल टाकायचं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं छान फुललं की जे वाटण आपण खोबऱ्या, कांदा आणि लसूणचं बनवून घेतलं होतं ते इथं ॲड करायचं आहे. तुम्ही बघू शकता इथं तेलामध्ये सगळं जे वाटण आहे ते मिक्स करायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत याला परतून घ्यायचं आहे. नंतर एका साधारण मीडियम आकाराच्या टोमॅटोची प्युरी याच्यामध्ये ॲड करायची आहे आणि तीही छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता याला जसं जसं लो टू मीडियम गॅसवर मी परतून घेत आहे तसं तसं याला तेल सुटत आहे. तर छान तेल सुटलेलं आहे. साधारण दहा ते बारा मिनटं झालेली आहे त्या वाटणाला टाकून तेलामध्ये. आणि आता मसाले ॲड करूयात. तर इथे मी दीड चमचा लाल तिखट, त्याचबरोबर अर्धा चमचा हळद पावडर, त्याचबरोबर ठेवणीतला काळा मसाला आहे. तुमच्याजवळ जो मसाला अवेलेबल असेल तो तुम्ही इथं वापरू शकता. तर हे मसाले मी इथं ॲड केलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथं मसाले टाका. लाल तिखट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथं टाकू शकता. याला छान मिक्स करायचं आहे. एक ते दोन मिनटं छान परतून घ्यायचं आहे आणि याला पाणी टाकू टाकू आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि पाच ते सहा मिनटं आपल्याला लो टू मीडियम गॅसवर याला अशाच प्रकारे तेल सुटेपर्यंत चमच्याने हलवत परतून घ्यायचं आहे. छान प्रकारे तेल सुटलं की यामध्ये आपल्याला आवडीप्रमाणे गरम पाणी टाकायचं आहे, थंड पाणी टाकायचं नाही. गरम पाण्याने भाजीची चव खूप छान येते. तर इथे मी जवळपास दोन ते अडीच ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ आणि छान मीडियम गॅसवर आपल्याला याला छान उकळी आणून घ्यायची आहे. आणि नंतर ज्या आपण कट केलेल्या वड्या आहेत त्या या यामध्ये टाकायच्या आहेत. तर थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊयात बारीक चिरलेली आणि याला एक उकळी येऊ द्या देऊयात. उकळी आल्याशिवाय आपल्याला यामध्ये आपल्या ज्या वड्या आहेत त्या ॲड करायच्या नाहीत. त्याला छान उकळी आलेली आहे आणि आता आपण यामध्ये ज्या आपण वड्या बनवल्या होत्या तुरीच्या डाळीच्या त्या टाकूयात. तर हे अशा प्रकारे याला सहा ते सात मिनटं आपल्याला अशाच प्रकारे शिजवून घ्यायचं आहे या वड्यांना या या मसाल्यामध्ये. तर इथं सात ते आठ मिनटं जवळपास झालेली आहे आणि आपल्या वड्याही छान फुललेल्या आहेत या मसाल्यामध्ये. त्याला वाढून घेऊयात एका प्लेटमध्ये. तर तुम्ही बघू शकता किती छान बनलेले आहेत आणि आपला जो रस्सा आहे तोही खूप छान दाटसर असा बनलेला आहे. याची जी भाजीला जे तेल सुटलेलं आहे तेही तुम्ही बघू शकता किती छान तेल सुटलेलं आहे. जेवढं तेल आपण टाकलं होतं भाजीमध्ये तेवढं सगळं या रस्स्यावरती छान आलेलं आहे. तर अशा प्रकारची भाजी बनवून नक्की तयार करा आणि तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद.